अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी रोहिणी परत एकदा तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. तर बघा, आपल्याला माहिती आहे की अधिक मास आता अगदी आठवड्याभरावर आलेला आहे, म्हणजे अगदी आठवड्याभरात अधिक मास हा संपणार आहे. तर आपल्याला बऱ्याचशा गोष्टी आपण केल्या नसतील किंवा करायच्या राहिल्या असतील तर नक्कीच आवर्जून तुम्ही त्या कराव्यात, म्हणून हा व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. बऱ्याचशांच्या घरी जावई वाण किंवा आईची ओटी भरणे किंवा अशा गोष्टी झाल्या असतील, जोडवी बदलणे ह्या सगळ्या गोष्टी तर झाल्याच असतील, पण त्याचबरोबर काही महत्त्वाच्या तीन गोष्टी आहेत ज्या तुम्हाला नक्की ह्या अधिक महिन्यात पंधरा ऑगस्ट पर्यंत तुम्हाला करायचं आहे. म्हणजे सोळा ऑगस्टला संपणार आहे, पण पंधरा ऑगस्टपर्यंत तुम्हाला ह्या तीन गोष्टी नक्की आवर्जून करायच्या आहेत. तर त्या नो नक्की कोणत्या गोष्टी तुम्हाला करायच्या आहे मी तुम्हाला ते आता सांगणार आहे. तर बघा, सगळ्यात महत्त्वाचं अधिक महिना म्हणजे पुरुषोत्तम मास. विष्णूंची सेवा जेवढी करता येईल तेवढी आपण करावी, कारण विष्णू भगवानांची सेवा ह्या महिन्यात आपण जेवढी करू तेवढंच दहा पटीने आपल्याला त्याचं पुण्यफळ मिळतं असं म्हटलं जातं. अधिक मास म्हणजेच दानाचा मास. ह्या महिन्यात जितकं दान आपण करू, म्हणजे त्यामध्ये अन्नदान असू दे, वस्त्रदान असू दे, त्यामध्ये दीपदान असू दे, अशा भरपूर प्रकारच्या दानाचा महत्त्व ह्या अधिक महिन्यात खूप खूप आहे. त्यामुळे ह्या महिन्यात तुम्ही जेवढे दान कराल तेवढे तुमच्या आयुष्यात तुमच्या मागे जेवढी तुमच्या वरची जेवढी पुण्याई आहे ती वाढत जाईल. आणि त्याचबरोबर आवडतीचा जो ह्यामध्ये दानाचा महत्त्व म्हटला जातो, म्हणजे विष्णू भगवानांना जो आवडतो तो म्हणजे दीपदान. कारण दीपदानाला ह्या अधिक महिन्यात अप्रतिम महत्त्व आहे, कारण त्या दीपदानामुळे आपल्या मागची इडा पिडा, आपल्या मागचे जे काही संकट असतात ते सगळे दूर होतात. आणि त्याचबरोबर आपण बऱ्याचशा गोष्टी ह्या नुस ह्या निमित्ताने करू शकतो. बऱ्याचशा गोष्टी म्हणजे पिंड आपल्या पिंडांना, आपले पितरांना पिंडदान करता येतं, पितरांना मोक्ष मिळवून मिळवून देऊ शकतो. त्याचबरोबर भरपूर देवतांना देवतांची आपल्याला सेवा ह्या अधिक महिन्यात करायची असते, ती सुद्धा आपण त्यामुळे करू शकतो. तर बघा, सगळ्यात पहिली गोष्ट तुम्हाला जी करायची आहे ती म्हणजे दीपदान तुम्हाला करायचं आहे. दीपदान तुम्ही कुठेही करू शकता, तुम्ही एखाद्या मंदिरात करू शकता, तुम्ही एखाद्या नदीकाठी करू शकता, तुम्ही एखाद्या तुम्ही तुमच्या स्वतःच्या घरी करू शकता. पण शक्यतो हे दीपदान आपल्या घरात न नसून थोडं बाहेर केलं तर अतिउत्तम. पहिलं दीपदान म्हणजे आपण जेव्हा जावयाला मान देतो तेव्हा त्या त्या मानसन्मानाबरोबर दीपदानाचा खूप महत्त्व दिलेलं आहे. बघा, त्यामध्ये जसं सांगितलं आहे की जावयाला तांब्याचं तामण, त्यामध्ये अनारसे भरलेले आणि त्यावर तांब्याचाच दिवा द्यायला हवा. बरेचसे जण चांदीचे दिवे देतात, बरेचसे जण सोन्याचे वस्त्र, सोन्याचे अलंकार करतात, वस्त्र तर देतातच. ह्या गोष्टी तर करूच शकतो, ह्या हौशी मावशीच्या गोष्टी आहे. पण अधिक महिन्यात तांब्या ह्या धातूला अप्रतिम महत्त्व आहे. म्हणजे तांब्याच्या धातूचं दान करणं ह्या महिन्यात खूप जास्ती महत्त्व असं म्हटलं जातं. आणि दीपदान केल्याने असं म्हटलं जातं की अगदी आपल्या वजना एवढं सुवर्णदान केल्याचं पुण्य आपल्याला मिळतं. त्यामुळे दीपदान नक्कीच करावा. कुठल्या धातूचा करावा तर सर्वात महत्त्वाचं तांब्याच्या धातूचं दीपदान करावं. आपली ऐपत नसेल तर कमीत कमी एक दिवा तरी दान करावा. तुम्हाला चार जणांना, पाच जणांना जास्ती ठिकाणी दान करता येत नसेल तर एकदा तरी एकाला तरी दीपदान करता येईल. तांब्याच्या दिव्याचा तो नक्की करावा. तांब्याच्या दिवाची दिव्याची किंमत एवढी जास्ती नसते, त्यामुळे तुम्हाला ते करायला हवं. बरं, आता ह्या तांब्याच्या दिव्याचं दीपदान तुम्हाला अजून एका पद्धतीने करायचं आहे. जावयाचा मान सन्मान किंवा त्या गोष्टी झाल्यानंतर अजून एका ठिकाणी तुम्हाला ह्याचं मान सन्मान करायचं आहे, तर ते सुद्धा मी तुम्हाला सांगते. बघा, आता अधिक मास निमित्त आपण सत्यनारायणाची पूजा करत आहोत, आपण विष्णू सहस्त्रनामाचं पठण करत आहोत, आपण वैश व्यंकटेश स्तोत्राचं पठण करत आहोत. तर ह्या सगळं कर हे सगळं करताना जेव्हा आपण काही गोष्टी दान करतो, दानधर्म करतो, तेव्हा ह्याचं पुण्यफळ आपल्याला दहा पटीने जास्ती मिळत असतं. कारण अधिक महिन्यात जेवढं जास्ती तुम्ही दान कराल तेवढी तुमची पुण्याई वाढत असते. त्यामुळे कितीही जरी केलं तरी दान करायला अजिबात काणकूच करू नका. जेवढं होता येईल तुमच्या मनात, तुमच्या इच्छेनुसार, तुमच्या क्षमतेनुसार ते एका दिवाच दिव्याचं तरी दान करा. दुसरी गोष्ट तुम्हाला ही करायची आहे की तुम्हाला तुमच्या आजूबाजूच्या एखाद्या मंदिरात जाऊन दीपदान करायचं आहे. आता तुम्ही बघा, तुम्हाला मी सांगितलं जावयाचं एक दीपदान झालं, दुसरं एक झालं मंदिरात जाऊन किंवा एखाद्या नदीकाठी जाऊन किंवा एखाद्या झाडाखाली, मग ते झाड वडाचं असू शकतं, पिंपळाचं असू शकतं, केळीचं असू शकतं, तर कोणत्याही झाडाखाली किंवा मंदिराच्या खाली जाऊन तुम्हाला ते दीपदान करायचं आहे. तो दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. कुठलाही दिवा असलेला चालेल, निरांजन असू शकते, साधा दिवा असू शकते, पंती असू शकते, तुमच्या क्षमतेनुसार तुम्हाला जो दिवा जमेल तुम्ही तो घेऊ शकता. तेलाचा दिवा लावणार असेल तर तिळाचं तेल वापरा वापरा आणि तुपाचा लावणार असेल तर गाईचं शुद्ध तूप वापरा. आणि जर का गाईचं शुद्ध तूप तुम्हाला जमत नसेल तर घरी बनवलेलं तूप वापरा, विकत आणलेलं तूप वापरू नका. विकत आणलेलं डालडा वगैरे जे असतात ते त्यामध्ये वापरू नका. घरी बनवलेलं तूप किंवा गाईचं शुद्ध तूप, पिवळं तूप तुम्हाला दिवा लावण्यासाठी वापरायचं आहे. मंदिरात किंवा झाडाखाली जर का करणार असेल तर तुम्ही तुपाचाच दिवा लावावा अशी अशी असं म्हटलं जातं. त्याचबरोबर नदी किनारी किंवा एखाद्या विहिरीजवळ, एखाद्या पाण्याच्या ठिकाणी, तिथं तुम्ही हापसा असू दे, विहीर असू दे, एखादं तळं असू दे, तिथं सुद्धा तुम्ही दान करू शकता. कारण नदीकाठी दान दीपदान केल्यामुळे आपल्याला पिंडदान ह्याचं महत्त्व, ह्याचं पुण्य आपल्याला मिळतं आणि त्याचबरोबर आपले पितृसुद्धा शांत होतात. त्यामुळे पाण्याच्या ठिकाणीसुद्धा तुम्हाला एक दिवा दान करायचा आहे. आता तिसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला काय करायचं आहे, येत्या ह्या सात दिवसामध्ये येत्या अधिक महिना संपण्याच्या आत तुम्ही सत्यनारायण पूजा केली असेल किंवा एखादं अनुष्ठान केलं असेल किंवा कोणतीही गोष्ट केली असेल तर तुम्हाला त्याचं उद्यापन कराय करायला अगदी गरजेचं आहे. म्हणजे सत्यनारायण पूजा असू दे किंवा विष्णू सहस्त्रनामाचं पठण असू दे, तुम्ही त्याचं उद्यापन म्हणून, उद्यापन न म्हणता तुम्हाला तुमच्या घरात पाच सवाष्णींना बोलवायचं आहे. पाच सवाष्णींना बोलवायचं आहे, त्यांना हळदी कुंकू, एखादी अलंकाराची वस्तू म्हणजे समजा टिकलीचं पाकीट, बांगड्या तुम्ही त्यांना देऊ शकता. त्याबरोबर तुम्हाला तांब्याच्या दिव्याचं दान त्यांना करायचं आहे. त्या ते दान करताना तुम्हाला ते दान करताना तुम्ही त्यांना दिवा न लावून दिला तरीही चालेल, काही हरकत नाही, कारण ते त्यांना घरी न्यायला अडचण होऊ शकते. पण तुम्ही त्यांना देताना तो दिवा द्या, अलंकार एखादा अलंकार द्या, हळदी कुंकू लावा आणि एखादी गोड म्हणून त्यांना खीर करू शकता. खीर ही विष्णू भगवानांना खूप आवडते, त्यामुळे तुम्ही त्यांना खीर खाऊ घालू शकता. अशा पद्धतीने तुम्हाला ह्या येत्या सात दिवसात किंवा ह्या अधिक महिना संपण्याच्या आधी पाच सवाष्णींना घरी बोलवायचं आहे. त्या पाच सवाष्णींना दिव्याचं दान करायचं आहे आणि त्या दिव्याच्या दानामध्ये तुम्हाला तांब्याचाच दिवा, तांब्याचे बघा पाच फुलांची जी निरंजनी असते ती छोटी निरंजनी जरी तुम्ही दिली तरीही चालण्यासारखं आहे. तुमच्या ऐपतनुसार, तुमच्या क्षमतेनुसार तुम्हाला जे जमेल तसं तुम्ही दान करू शकता. त्यांची ओटी भरायची आहे, त्यांना एखादा गोड पदार्थ म्हणजे खिरीचा प्रसाद त्यांना द्यायचा आहे आणि हळदी कुंकू लावून त्यांना एखादा अलंकार, बांगड्या, टिकलीचं पाकिट तुम्ही देऊ शकता. आणि अशा रीतीने सवाष्णींचं सुद्धा तुम्हाला मान सन्मान ह्या महिन्यात करायचं आहे.